आपल्या इथे माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या आदेशाने क्षेत्रीय कार्यालयांसाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा आपण घोषित केला होता. त्याच्या अंतर्गत आपण विविध दाखले नागरिकांना देत आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठीचा फा फार्मर I D आहे, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, वय अधिवास दाखला, आधार कार्डचं जे आपण अपडेशन आहे ते यामध्ये करणार आहोत. त्यानंतर आयुष्यमान कार्डाच्या ज्या नोंदणी आहेत त्या नोंदणी करून त्या वितरित करणार आहोत. परत निवडणूक ओळखपत्राच्या बाबतीत जे आपण सुधारणा किंवा त्यामध्ये नवीन ओळखपत्र द्यायचं आहे त्याबाबतची कारवाई आपण या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. यामध्ये आपल्याला जे शासनातर्फे आपले सरकार केंद्र नियुक्त करण्यात आलेले आहे, सी एस सी सेंटर ज्याला आपण कॉमन सर्व्हिस सेंटर्स म्हणतो, त्यांच्या थ्रू आपण ही सगळी अंमलबजावणी करतो आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती राहील की ह्या उपक्रमाचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा घेऊन त्यांनी त्यांची कामं पूर्ण करून घ्यावी. या कार्यक्रमासाठी आपल्याला तहसीलदार कार्यालय कल्याण तसेच महानगरपालिकेचे ह प्रभाग क्षेत्र यांच्यामार्फत वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन करत राहील.
उत्पन्नाचे दाखले, डोमासाईल, स्थानिक आणि ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर रेशन कार्डच्या पण सुविधा दिल्या जातील सर्व.
मला लिहून दे ना जरा, म्हणजे मी त्याच्यामध्ये प्रॉपर टाकून देतो.
आयुष्यमान भारत कार्ड आणि मतदान कार्ड आणि किसान ओळखपत्र म्हणून आता नवीन उपक्रम राबवलेला आहे गव्हर्नमेंटने, त्याचे देखील ओळखपत्र इथून दिले जातील.
महाजन साहेब या लवकर. राणे बाबू कुठे आहे? चला.